श्री स्वामी समर्थ. तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करोत ही स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर 9 फेब्रुवारी रोजी दर्श मौनी अमावस्या आहे. तर ह्या अमावस्ये रोजी करायचे उपाय आणि मुहूर्त आपण जाणून घेऊया. तर मौनी अमावस्येचे प्रारंभ हा सकाळी 9 फेब्रुवारी रोजी सकाळी 8:02 सुरू होईल. तर दुसऱ्या दिवशी 10 फेब्रुवारी रोजी पहाटे 4:28 समाप्त होणार आहे. तर या दर्श मौनी अमावस्येला तुम्ही काही छोटे उपाय करून तुमच्या आयुष्यातील ज्या आर्थिक अडचणी आहे, पितृदोष आहे, पितृबाधा आहे, शारीरिक आजारपण आहे, ग्रहपीडा आहे, ग्रहदोष आहे, अशा अनेक शारीरिक, मानसिक, आर्थिक अडचणींपासून मार्ग काढण्यासाठी तुम्ही हे अमावस्येला छोटे छोटे उपाय केले तर नक्कीच तुम्हाला त्याचा लाभ होईल. तर या अमावस्येला तुम्हाला संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. तर हा पहिला उपाय हा तुम्ही संध्याकाळी उजव्या हातामध्ये तुम्हाला मोहरी घ्यायची आहे आणि 11 वेळा कालभैरवाष्टक म्हणायचं आहे किंवा वेदोक्त वल्गा सुक्त म्हणायचं आहे. जर तुम्हाला ते जमत नसेल तर तुम्ही एक वेळा म्हटलं तरीही चालेल कालभैरवाष्टक आणि वल्गा सुक्त. आणि ती मोहरी तुम्हाला घराच्या कानाकोपऱ्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे. कानाकोपऱ्यामध्ये ती टाकायची आहे. असे केल्याने घरातील भाणामती, करणी बाधा असेल, असुरक्षितता असेल यापासून संरक्षण होते. त्यानंतर तुम्हाला दुसरा उपाय तुम्ही असाही करू शकता. तुम्हाला नारळ घ्यायचा आहे आणि ते नारळावरती तुम्हाला शेंदुराने, कोरड्या शेंदुराने तुम्हाला त्रिशूळ काढायचा आहे आणि घरामधील प्रत्येक व्यक्तीच्या डोक्यावरून 7 वेळा ते उतरवायचं आहे. आजारी व्यक्ती आणि घरात आजारी व्यक्ती असेल त्याच्या डोक्यावरूनही घरातील प्रत्येक व्यक्तीवरून ते उतरवायचं आणि घरावरून सुद्धा उतरवायचं. तर घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेरून 7 वेळा ते उतरवायचं आणि ते उतरवल्यानंतर तुम्हाला तो नारळ दक्षिण दिशेला तुम्हाला तो नारळ फेकायचा आहे. जर तुम्हाला तसं जमत नसेल करायला, नारळ फेकायला, तर तो तुम्ही डस्टबिनमध्ये सुद्धा टाकू शकता. तो नारळ तुम्हाला वापरायचा नाही आहे, तो फेकूनच द्यायचा आहे. त्यानंतर तिसरा उपाय तुम्ही असा करू शकता की मुलांसाठी करू शकता. जे तुमची मुलं लहान असतील, चिडचिडपणा करत असतील, आजारी पडत असतील, त्यांची अभ्यासात मन लागत नसेल, त्यांची प्रगती होत नसेल किंवा यश येत नसेल कोणत्याही गोष्टीत, मग ती लहान मुलं असू द्या किंवा मोठी मुलं असू द्या, मोठ्या मुलांनाही समजा नोकरी मिळत नाही किंवा स्पर्धा परीक्षांमध्ये यश येत नाही, प्रमोशन मिळत नाही किंवा हव्या त्या ठिकाणी त्यांना यश प्राप्ती होत नाही, अशा लहानपासून मोठ्या मुलांपर्यंतच्या ज्या काही अडचणी आहे त्यांच्यासाठी हा उपाय आहे की तुम्हाला मूठभर असा भात शिजवायचा आहे आणि त्या भातामध्ये मीठ नाही टाकायचं आणि तो एका पानावर घ्यायचा किंवा पेपरवर घ्यायचा आणि त्यामध्ये आंबट असं दही तुम्हाला टाकायचं आहे आणि त्यावरती थोडेसे काळे तीळ टाकायचे आणि हा उतारा आणि हा भात तुम्हाला मुलांवरनं 7 वेळा उतरवायचा आहे. तर मुलांना तुम्ही दक्षिण दिशेला न बसवता कोणत्याही दिशेला त्यांना तोंड करून बसवायचं, फक्त दक्षिण दिशा सोडून बसवल्यानंतर त्यांच्यावरनं 7 वेळा उतरवायचं. जसं डोक्यामध्ये ठेवायचं त्यांना कोणत्या गोष्टीची ती आहे, जसं नजर उतरवताना असं डोक्यात ठेवून तुम्हाला ते उतरवायचं आहे किंवा तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हणतही ते करू शकता. आणि तो भात तुम्ही काळ्या कुत्र्याला खाऊ घातला तर अतिशय उत्तम, किंवा तसं नसेल जमत तर तुम्ही बाल्कनी तुमच्या गॅलरीमध्ये किंवा ठेवू शकता, जिथे पशुपक्षी येऊन खात असतील, किंवा लांब असे उकरड्यावर जाऊनही ते टाकू शकता, जिथे कीटक खाऊ शकतील अशा ठिकाणी जाऊन तुम्हाला तो भात दही भाताचा हे टाकायचा आहे. तर हा उपायही तुम्ही ह्या अमावस्येला करू शकता. त्यानंतर अजून अमावस्येला करू शकता, जेणेकरून मुलांची प्रगती होईल, यशप्राप्ती होईल त्यांना आणि त्यांची भरभराट होईल. यासाठी तुम्हाला हा उपाय तुम्ही अमावस्येला ह्या करू शकता. तर अजून पुढचा उपाय तुम्ही तुम्हाला एक लिंबू घेऊ शकता आणि तो लिंबू घेऊन तो लिंबू अखंड असावा, त्या लिंबू डागाळलेला नसावा. तो लिंबू तुम्हाला घराच्या प्रत्येक भिंतीला लावायचा आहे, घराच्या आणि घराच्या मुख्य दरवाजाला लावायचा आहे, खिडक्यांना लावायचा आहे. आणि तो लावल्यानंतर तुम्हाला घराच्या बाहेर येऊन तुम्हाला तो दक्षिण दिशेला फेकायचा आहे. आणि तसं जमत नसेल तर तुम्ही तो डस्टबिनमध्येही टाकू शकता. त्यानंतर अजून एक असा उपाय तुम्ही करू शकता की संध्याकाळच्या वेळी तुम्हाला हे उपाय करायचे. तर तुम्हाला फक्त मुलांचा उपाय हा तुम्हाला दुपारी 12च्या आत करायचा आहे किंवा त्यानंतरही तुम्ही करू शकतात, पण 12च्या आत केला तर जास्त प्रभावी ठरेल. आणि त्यानंतर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे जो सोललेला नसावा. संध्याकाळी तुम्हाला 7 असे कापूर घ्यायचे आहे आणि 6 म्हणजे एक कापूर घ्यायचा आणि तो नारळावर ठेवून तो जाळायचा आहे. आणि घराच्या कानाकोपऱ्यामध्ये धूर म्हणजे कानाकोपऱ्यामध्ये तुम्हाला तो धूर करायचा आहे. आणि तो करत असताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र जपत तुम्हाला ते सातही कापूर एक एक करत तुम्हाला ते जाळायचे आहे. आणि घराच्या कानाकोपऱ्यात तुम्हाला तो नारळ आणि कापूर ते जाळत जाळत तुम्हाला घरभर तुम्हाला फिरायचं आहे. पूर्ण कानाकोपऱ्यामध्ये श्री स्वामी समर्थ म्हणत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्या पौर्णिमेला केला तर अतिशय उत्तम आहे. तर तुम्हाला यापैकी कोणताही एक उपाय तुम्ही करू शकता आणि त्याचा लाभ घेऊ शकता. तुम्ही प्रत्येक अमावस्या पौर्णिमेलाही सुद्धा हे उपाय